गोडोली येथील साईबाबा चौकात चारही रस्त्यावर हातगाडे, टपऱ्या, रस्त्यावर पार्किंग आणि अतिक्रमणाचा चौबाजूने विळखा पडला आहे. यामुळे रोज या चौकात वाहतूक कोंडी आणि त्याचा सर्वांना नाहक त्रास होतो. या चौकातील वाहतुकीला अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्यासाठी बांधकाम विभाग, पोलीस आणि नगरपालिकेकडे सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील यांनी निवेदन दिले. अतिक्रमणाबाबत स्वतःच्या कर्तृत्वात कसूर करणाऱ्या पालिकेच्या मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी सामाजिक कार्यकर्त्याला सर्वे नंबरसह अतिक्रमण दर्शवून नकाशा सादर करण्याचा गृहपाठ दिला आहे. सातारा शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या गोडोलीतील साईबाबा चौकात चार दिशांनी येणाऱ्या रस्त्यावर मोठी वर्दळ असते. या चौकात चहूबाजूंनी अनधिकृत हातगाडे, टपऱ्या, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पार्किंग आहे. त्यामुळे सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याने दोन वाहतूक पोलीस आणि दोन वॉर्डन कर्मचारी असूनही तासनतास ट्रॅफिक जाम होते. याची नगरपालिकेकडून कधीच दखल घेतली जात नाही. बांधकाम विभागाचे अधिकारी फिरकत नाहीत. म्हणून सामाजिक कार्यकर्ते अजय पार्टे आणि ऋषिकेश भोसले, नागेश गाडगे, अभिजित पाटील, सुमित मोरे, श्रीधर बनकर, नवनाथ काकडे, अजय पार्टे, गणपत कामटे, बापू युवराज मोरे, दशरथ मोरे, अरुण शिंदे, सचिन शिंदे, अरुण फुडे, शेखर पवार, सुमित जाधव, मंगेश शिंदे, दीपक दौडे, आशुतोष साळुंके, राहुल पवार, अमित जाधव यांनी पाच जुलै रोजी वाहतूक कोंडीला अडथळा करणारे अनधिकृत हातगाडे, टपऱ्या, रस्त्यावरील पार्किंग हटवण्याची मागणी बांधकाम विभाग, पोलिसांनी नगरपालिकेकडे निवेदन देऊन मात केली. मात्र याची दखलही न घेतल्याने दिनांक एकोणीस जुलै पासून या चौकात प्रबोधन फलक हातात घेऊन गांधीगिरी मार्गाने अनेकांनी आंदोलन केली. या गांधीगिरी आंदोलनाची चर्चा वाढल्याने तब्बल पंचवीस दिवसांनी उपरती सुचलेल्या नगरपालिकेने सामाजिक कार्यकर्ते अजय पार्टे यांना नेमकी कोणती अतिक्रमणे काढणे अपेक्षित आहे याची स्पष्ट माहिती त्यांच्या सर्वे नंबर सहित द्यावी. तसेच रस्त्यावर झालेले अतिक्रमण नकाशा दर्शवून हे पत्र मिळताच सदर बाबतीत सात दिवसाच्या आत पुरावे सादर करण्यात यावेत, तदनंतर उचित कारवाई करण्यात येईल असे स्वतःच्या कर्तव्याचा विसर पडलेल्या मुख्याधिकारी अजय अभिजित बापट यांनी अजय पार्टे यांना पत्राद्वारे कळविले आहे. Aaghat News Maharashtra, Satara.